नमस्कार, पुन्हा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण ना बाप्पाच्या प्रसादासाठी इन्स्टंट दूध पावडर वापरून सुरेख, स्वादिष्ट आणि झटकीपट होणारे मलाई मोदक बनवणार आहोत. चला तर मग साहित्य पण पाहूया. ही ना दूध पावडर आहे नेस्लेची, तुम्ही दुसऱ्या कोणत्याही ब्रँडची घेतली तरी चालेल. ही ना मी दोन वाटी घेणार आहे. ही पिठी साखर आहे, ही आवडीनुसार, कारण मिल्क पावडर गोडच असते. आणि हे दूध आहे एक वाटी, हे केशर दुधात भिजवलेलं, ही वेलची पावडर, थोडं तूप आणि मी पिस्ता घेणार आहे. तुम्हाला जर मोदक जास्त बनवायचे असतील तर तुम्ही क्वांटिटी जास्त घ्या. आणि केशर घेतले ना त्याच्याबदली तुम्ही ना फूड कलर वापरलात तरी चालेल. आणि पिठी साखर ना मी अर्धी वाटीच घेतली आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल ना तुम्ही जास्त घेतली पिठी साखर तरी चालेल. आणि हे दूध आहे ना गरम दूध थंड करून घेतलं आहे. आणि पिस्त्याचे ना मी उभे काप करून घेणार आहे. गॅस चालू केला, आता पॅन गरम करत ठेवला आहे. ज्या पॅनमध्ये मिश्रण आपण गरम करणार ना त्या पॅनचा बेस शक्यतो ना जाड पाहिजे, नाहीतर ना मिश्रण करपण्याची शक्यता असते. आता ना पॅन गरम झाला, त्याच्यात आपण दोन चमचे तूप टाकूया. तूप गरम झालं, आता ह्याच्यात ना आपण दोन वाटी दूध पावडर टाकूया. कडकडीत गरम व्हायला नाही द्यायचा. हे बघा, आणखी एक वाटी. सुरुवातीला गॅस ना मीडियम होता, आता पूर्ण लो केला आहे. आणि हे बघा, ही दूध पावडर ना म्हणजे तळाला करपू नये म्हणून कंटिन्युअसली ढवळत राहायचे बघा, असं सारखंच. मग सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, सतत ढवळत राहायचं असं. आणि केशर वापरलं, वेलची पावडर नाही वापरली तरी चालते. माझ्याकडे दोन्ही अवेलेबल आहे म्हणून मी वापरते. छान असं ढवळत राहायचं. गॅस ना एकदम लो ठेवायचा. माझ्या चॅनलवर ना रव्याचे मोदक, उकडीचे मोदक, काकडीचे मोदक, दुसरे रवा मोदक खूप रेसिपी आहेत, तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर पाहू शकता. आणि अशा गुठळ्या झाल्या ना असं त्या मोडायच्या. पावडर नाही, मिल्क पावडर ड्राय होते ना तर त्या गुठळ्या गुठळ्या होतात. बघा, आता याच्यात ना आपण हे एक वाटी दूध टाकायचं. दोन वाटी मिल्क पावडर, एक वाटी दूध.
थोडं थोडं करून टाकते. पहिले हे ढवळून घेते. आता हे उरलेलं पण अशा गुठळ्या आहेत त्या मोडायच्या. कडेला जर चिकटलेलं असेल ना ते पण घ्यायचं असं.
आता बघा मिश्रण थोडं ना घट्ट होत आलं आहे आणि कलर पण चेंज होत आहे.
बघा असं बघा घट्ट होत आलं आहे. आता याच्यातनं आपण हे दुधात भिजवलेले केशर टाकायचं.
केशरमुळे ना मोदकाला रंग, सुगंध आणि स्वाद छान येतो.
आता वेलची पावडर, वेलची पावडर शेवटी टाकायची नेहमी. चला आता गॅस बंद करते मी आणि एका परातीत काढते. गरम आहे ना.
मिश्रण पातळ वाटत असलं ना तरी ते थंड झालं ना घट्ट होणार, म्हणून परातीत त्याला थंड होऊ द्याव्या.
थंड झालं आहे थोडंसं, त्याच्यातनं आपण पिठी साखर मिक्स करायची. थंड झालं आणखीन छान होणार. थंड होऊन दे.
दोन तीन वेळा ना मिश्रण मी ना परातीत पसरवलं चांगलं आणि थंड होऊ दिलं. बघा आता चांगलं गार झालं आहे.
हा मोदकाचा साचा, ह्याला पण थोडा तूप लावून घेऊया. गोळा होतो का बघूया. हा बघा होतोय. आता हे मी ना पिस्ता घेतले, हे त्याला लावणार आहे. तुमच्याकडे दुसरे कोणते ड्रायफ्रुट्स असतील ना ते तुम्ही वापरलात तरी चालेल.
थोडं गरमच आहे, थोडं थंड होईल. दाबून भरायचं म्हणजे त्याचा शेप चांगला येतो. बघा छान झाले मोदक आपले. बघा दुसरे करूया. असा गोळा तयार होतो एकदम मलाईसारखा. मलाई मोदक झाले आपले. ते पिस्ता लावून घ्यायचे. हे बघा असं हे थोडे गरम आहे, आणखी थंड झाले ना छान होणार ते कडक. बाकीचे पण मी असेच करून घेते. हे बघा मोदक आपले झाले. प्लेटला ना मी थोडा तुपाचा हात लावून घेतला. आणि बघा मिश्रण आहे ना थोडं थंड होऊ दिलं ना बघा सुकतं चांगलं, अशी गोळी तयार होते. बघा पातळ झालं तरी घाबरायचं नाही. बघा मस्त. त्याला जरा डेकोरेट करूया थोडं. किती छान झालेत बघा. आणि जेव्हा मोदक आपण ह्याच्यात साच्यात टाकतो ना त्या ह्याला पण तुपाचा हात लावायचा आणि हाताला पण थोडासा, कारण मिल्क पावडर आहे ना त्या हाताला थोडी चिकटत राहते. आणि साखर ना थोडी कमीच टाक, कारण ना मिल्क पावडरमध्ये पण ती गोड असते मिल्क पावडर आणि दूध पण, त्याच्यामुळे साखर मी बरोबर टाकली आहे, एकदम माझी परफेक्ट आहे.
हे बघा, फुलं आणि दुर्वा लावून सुरेख स्वादिष्ट तोंडात टाकताच विरघळणारे दूध पावडरपासून आपण मलाई मोदक बनवले, फारच सुंदर झाले आहेत. तुम्ही पण ह्यावर्षी बाप्पाच्या प्रसादासाठी नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया.
आता तुम्हाला एक कट करून दाखवते. हा हा बघ किती सुरेख झाला आहे, वाटतो ना मलाई मोदक.